आता इथल्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्याला उपस्थित असणारे दादा पाटील उमेदवार मुरलीधरजी मोहोळ उमेदवार शिवाजी राडोराव पाटील सर्व निलमताई सर्व उपस्थित असणारे आजी माजी आमदार सर्व महायुतीचे घटक पक्षाचे अध्यक्ष पदाधिकारी कार्यकर्ते बंधू भगिनींनो आणि माझ्या तरुण मित्रांनो मित्रांनो महायुतीची पहिलीच एकत्र ही निवडणुकीच्या निमित्तानं राज्याच्या प्रमुखांनी आज ते सासवडला मेळाव्याच्या निमित्तानं येत असताना सभेच्या निमित्तानं येत असताना त्यांनी अचानक सांगितलं आणि आपण सगळेजण मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिल्याबद्दल महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांचं सर्व सहकाऱ्यांचं सर्व बंधुभगिनीचं मी मनापासून स्वागत करतो महात्मा ज्योतिराव फुल्यांची आज जयंती त्यांना विनम्र अशा प्रकारचं अभिवादन देखील करतो आजपर्यंत आपण वेगवेगळ्या पद्धतीनं निवडणुकीच्या निमित्तानं कधी एकमेकाच्या विरोधामध्ये कधी एकमेकाच्या बरोबर अशा प्रकारच्या निवडणुका लढवल्या आणि आत्ता मात्र नेत्यांच्या पासून कार्यकर्त्यांच्या पर्यंत सगळ्यांच्या मनामध्ये महायुतीच्या ह्या देशाचे तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना करायचं अशा प्रकारचं मिशन हे प्रत्यक्षात आपल्याला कृतीमध्ये आणायचं आहे आणि हे कृतीमध्ये आणण्याच्या करता आपल्या पुणे जिल्ह्याचा विचार केला तर तीन लोकसभा मतदारसंघ पूर्ण आणि आपला मावळ मतदारसंघ अर्धा आणि अर्धा रायगडमध्ये कर्जत उरण आणि पनवेल जिथं आपले श्रीरंग अप्पा बारणे हे धनुष्यबाणाचं खून घेऊन त्या ठिकाणी उभे आहेत चारच्या निवडणुका करत असताना पुणे जिल्हा महाराष्ट्रामध्ये नेहमीच अग्रेसर राहिलेला आहे पुण्याला एक वेगळ्या प्रकारची पार्श्वभूमी आहे पुण्याकडे बघण्याचा दृष्टिकोन देशाचा आणि राज्याचा एक वेगळा आगळा आहे अशा वेळेस आपल्या सर्व महायुतीच्या मग भाजप असेल शिवसेना असेल राष्ट्रवादी काँग्रेस असेल आरपीआय घटक असतील रासपा असेल सगळ्या सहकाऱ्यांच्यावर फार मोठी जबाबदारी आहे मित्रांनो स्थानिक पातळीचे रुसवे फुगवे दूर करून आपल्या सर्वांना आता एकत्र येऊन विरोधकांना निवडणुकीच्या निमित्तानं धूळ चारण्याचं काम त्या ठिकाणी करायचं आहे निवडणुकीत कार्यकर्ता सर्वात महत्त्वाचा लोकांच्या पर्यंत जाणं आणि केंद्र राज्य आमदार खासदार यांचं काम लोकांच्या पर्यंत नेणं गेल्या दहा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली या भारताने कशा प्रकारची घोडदौड केलेली आहे हे पण आपल्याला लोकांना मतदारांना सांगावं लागेल मित्रांनो बऱ्याचदा आपल्या लोकांची मतदारांची शॉर्ट मेमरी असते आणि त्याच्यामुळं महत्त्वाच्या गोष्टी नीटपर्यंत समजून सांगणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे कार्यकर्त्याला बळ देणं ही आम्हा स्थानिक कपातळीवरच्या नेत्यांची जबाबदारी ही देखील सर्वांनी समजून घेतली पाहिजे लोकसभा निवडणुकीच्या साठी महायुतीच्या सर्व पक्षातील स्थानिक मतदारसंघातील नेत्यांनी पदाधिकाऱ्यांनी आपापल्या भागात एकत्रपणे आपल्या चारी उमेदवारांच्या विजयासाठी काम करणं अतिशय आवश्यक आहे बारामती लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही सात मेला आहे बाकीच्या आपल्या मावळ शिरूर आणि पुण्याची लोकसभेचं मतदान हे तेरा मेल आहे आणि त्यामुळं मधी अंतर देखील बऱ्यापैकी आहे त्याच्यामुळं आपण गाड राहता कामाने त्याच्याकरता एक एक दिवस महत्त्वाचा आहे मला बोलवलंच नाही आमच्या नेत्याचा फोटोच नव्हता आम्हाला विचारलंच नाही मित्रांनो हे तुमच्या माझ्या घरचं लग्न नाहीये इथं नरेंद्र मोदींना प्रचंड मताधिक्यानी तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याची ही निवडणूक आहे आपल्याला पाच महिन्यांनी पुन्हा एकनाथरावजी देवेंद्रजी मी आणि आम्ही सगळे महायुतीचे घटक हे विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं सामोरं जाणार आहोत त्याच्या आधीची ही रंगीत तालीम आहे त्यामुळं कुठंही आपण घार राहता कामा नये हे मला तुम्हाला सारखं सारखं सांगावंसं वाटतं काम करत असताना ही लोकसभेची निवडणूक देशाच्या आणि राज्याच्या राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाच्या अशा प्रकारची निवडणूक आहे लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्याला पुढचं पण महत्वाचं काम पुन्हा राज्य महायुतीचं त्या ठिकाणी निवडून आणायचं आहे म्हणून पण कुणी गाळ राहू नका त्याचं कारण मगाशी निलमताईंनी सांगितलं की बऱ्याचशा सुट्ट्या आलेल्या आहेत आणि त्या सुट्ट्या आलेल्या असल्यामुळं बरेच जण बाहेरगावी जातात त्यांना वाटतं की आपण कुटुंबानी नाही मतदान केलं तर असा काय फरक पडणार आहे बाबांनो घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आपल्याला मताचा अधिकार दिलेला आहे जे आपल्याला संविधान दिलेलं आहे त्याचा आदर करणं पाच वर्षामध्ये देशाच्या एकशे चाळीस कोटी जनतेच्या भवितव्याकरता ही निवडणूक महत्वाची समजून मतदान करणं आणि तुमच्या माझ्या महाराष्ट्रातनं शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रातनं युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रातनं अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा पहिल्या टप्प्यात विदर्भातील प्रचार जोराने सुरू झालाय पंतप्रधानांच्या दोन सभा झाल्यात मुख्यमंत्री त्या सभेला हजर होते आज गृहमंत्री आहेत कदाचित शंका येईल की देवेंद्र फडणवीस साहेब कसे स्टेजवर नाही आहेत परंतु अमित शहा विदर्भात आलेले असल्यामुळं आमच्या तिघांच्यापैकी एक तरी तिथं त्यांच्या सभेला उपस्थित राहणं गरजेचं आहे आणि त्याच्यामुळे देवेंद्रजी येऊ शकले नव्हते ना नाहीत त्यांना यायचं होतं पण अशा काही ना काही गोष्टीतनं विपर्यास केला जातो आणि कार्यकर्त्यांच्या मनामध्ये शंका कुशंका निर्माण केल्या जातात कृपा करून कार्यकर्त्यांनी ह्याही गोष्टीची नोंद घेतली पाहिजे महायुतीच्या माध्यमातून जे, महा जे उमेदवार आहेत जिथं निवडणूक ही अटीतटीचीच समजायची मी पण आतापर्यंत सात विधानसभेच्या सा निवडणुका लढवल्या एक लोकसभेची निवडणूक लढवली समोरचा उमेदवार कधी आपण कमकुवत समजायचा नाही मतदाराला मतदानाचा मान सन्मान द्यायचा दोन दोन तीन तीन वेळेला आपला महायुतीचा कार्यकर्ता हा उमेदवाराच्या वतीनं त्यांच्यापर्यंत पोचला पाहिजे महिन्याभराच्या काळामध्ये आपल्या महायुतीच्या पक्षातल्या सर्व लोकप्रतिनिधी पद पदाधिकारी कार्यकर्ते यांची एकजूट दाखवणं गरजेचं मतभेद असतील तर ते सामंजस्याने दूर करण्यात येतील हे देखील आपण लक्षामध्ये घ्या आज सकाळीच निलमताई शरद सोनवणे असे काही सहकारी हडपसरमधले माझ्या हवेलीतले आम्ही बसलो होतो आता थोडं बहुत चर्चा एकनाथरावांशी केली मुख्यमंत्री महोदय म्हणले अजित आपण जाताना मी मुख्यमंत्री महोदय चंद्रकांत दादा पाटील इथनं ताबडतोब पुढच्या सभेला जायचं असल्यामुळं आणि हेलिकॉप्टरनी ऑफ करायचं असल्यामुळं थोडंसं बोलण्याला मर्यादा आहेत परंतु जाताना ह्या सगळ्या गोष्टी बोलून त्याच्यातनं योग्य पद्धतीनं मार्ग काढला जाईल निवडणुकीच्या काळात आपल्या पक्षातनं आपल्या महायुतीतनं कुणी इकडे तिकडे जाणार नाही आणि ऐन निवडणुकीमध्ये दगाफटका करणार नाही अशा प्रकारची पण दक्षता आपण घेऊया बाहेरच्या पक्षातनं आपल्या पक्षात घेऊ परंतु आपल्या पक्षातनं कुठे जाणार नाही ही खबरदारी घेऊ त्याच्यामध्ये आपल्या महायुतीच्या पक्षाचे स्थानिक कार्यकर्ते असतील माझ्या बुथ कमी टाईममधील सदस्यांना महायुतीच्या उमेदवाराचा प्रचार करण्यासाठी वेळोवेळी मार्गदर्शन देखील केलं जातं त्याच्याबद्दलची यंत्रणा विविध स्तरावर काम करतीये दुसऱ्या फळीतील माझे नेते असतील महायुतीचे आमचे युवा असतील युवती असतील विद्यार्थी आघाड्या असतील पक्षाच्या इतर अंगीकृत संघटना असतील त्या सदस्यांना देखील मतदारसंघात उमेदवाराच्या प्रचारासाठी सहभागी करून घेणं आवश्यक आहे सोशल मीडिया ह्या सेलच्या पदाधिकाऱ्यांना निवडणुका पार पाडेपर्यंत अत्यंत काम कार्यक्षमतेनं करावं लागणार आहे त्याच्यामध्ये जिल्हा तालुका पातळीवर सोशल मीडिया सेलच्या पदाधिकाऱ्यांना स्थानिक मुद्द्यावर आणि विशेषतः विरोधकांच्या प्रचाराच्या मुद्द्यावर लक्ष ठेवून त्याला काउंटर करण्याची योग्य पद्धतीनं काम करणं अपेक्षित आहे केंद्र सरकार आणि राज्य सरकारनं केलेली कामं जनतेच्या हिताच्या योजना आणि त्याचे लाभ यांचा जास्तीत जास्त प्रभावी प्रचार हा आपल्याला उद्याच्या पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या पाचव्या टप्प्यात आणि देशात इतर भागात सहावा सातवा टप्पा आहे ह्या सगळ्या टप्प्यामध्ये करावा लागणार आहे महायुतींच्या काही जागांच्यावर अद्याप तोडगा निघालेला नाही तो लवकरच आम्ही सगळेजण बसून लवकरात लवकर कसा दिघेल आणि आपल्या महाराष्ट्रात आपल्या महायुतीच्या कार्यकर्त्यांना आपली एकजूट कशा पद्धतीनं दिसून येईल याबद्दल आम्ही सगळेजण प्रयत्नशील आहोत आपले विरोधक वेगवेगळ्या प्रकारचा भ्रम पसरवण्याचा प्रयत्न करतील खोट्या नाट्या अफवा पसरवतील त्या खोडून काढण्याचं काम तुम्हाला मला सगळ्यांना करावं लागणार आहे आपल्या केलेल्या कामाच्या जोरावर आपल्याला मतं मागायची विकासावर आपल्याला मतं मागायची विरोधक विकासाच्या बाबतीमध्ये मोदी साहेबांना कुठलीही टीका टिप्पणी करू शकत नाही आणि मग काय टोंब काढायची संविधान बदलणार प्रत्येक वेळेस निवडणूक आली की संविधान बदलणार जे कदापि कुणीही बदलू शकत नाही पण माझ्या मागासवर्गीय समाजामध्ये एक समरावस्था निर्माण करायची कुठेतरी म्हणायचं घटनेमध्येच काहीतरी बदल करणार मित्रांनो ह्या सगळ्या दादांत खोट्या गोष्टी आहेत मी परवाच मावळला बोलत असताना सांगितलं की एकशे पाच ते सहा वेळाला घटनेमध्ये अमेंडमेंट करण्यात आली आणि जवाहरलाल नेहरू यांच्यापासून आतापर्यंत कुठल्या कुठल्या पंतप्रधानांच्या कारकिर्दीमध्ये कशी बदल काही अमेंडमेंट केली ते सांगितलं पण कधी कधी कार्यकर्त्यांना ह्या गोष्टी माहिती नसतात आणि त्याच्यामुळे कार्यकर्ते सतत एकच गोष्ट सा, खोटी सांगितली तर खरी वाटायला लागती ला त्या पद्धतीनं कार्यकर्त्यांचं पण होता कामा नये आणि मतदारांना ते पटवून देण्याचं काम तुम्हाला मला करावंच लागणार आहे ह्यामध्ये आपल्याला केलेल्या कामाच्या मतावर तर आपण जोरावर मतं मागणारच आहोत ज्याचा उल्लेख बघाशी मुरली मोहन केला मुरलीधर मोहळांनी सांगितलेल्या गोष्टीचं मी रिपीट करत नाही परंतु आज महाराष्ट्रामध्ये देखील एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली प्रचंड मोठ्या प्रमाणावर विकासाची कामं काही लाख कोटींची चालू आहे माझ्या पुण्यामध्ये माझ्या जिल्ह्यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर उभं करणं वाहतुकीची कोंडी सोडवणं सर्व प्रकारच्या सुविधा देणं रोड ताबडतोब करणं हा झाल्यानंतर दुसरा अजून एक रिंग रोड वेगवेगळ्या पद्धतीनं आंतरराष्ट्रीय दर्जाचं विमानतळ देशात जशी आहे तशी आपल्या जिल्ह्यामध्ये करणं त्याचबरोबर बंदरं असतील त्याचबरोबर नॅशनल हायवे असतील त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे टनेल असतील त्याचबरोबर रेल्वेचं एक जाळं पसरवण्याचं काम असेल वंदे भारत सारख्या ट्रेन सुरू करण्याचं काम असेल बुलेट ट्रेन सुरू करण्याचं काम असेल किंवा शहराची वाहतुकीची कोंडी सोडवण्याच्या करता मेट्रो अजूनही आपण कात्रसपर्यंत तिकडं चांदनी चौकापर्यंत इकडं हडपसर वाघोली या सगळ्या भागामध्ये आपण करतोय आणि त्याकरता केंद्र सरकार राज्य सरकार एका विचाराचं असलं तर कामं अधिक दुपटीनं तिपटीनं त्या ठिकाणी होऊ शकतात आणि म्हणून हे पण मतदारांना आपल्याला सांगावं लागेल काम करणाऱ्याच्या माग आपण उभं राहिलं पाहिजे तरच विकास होतो फक्त विरोधासाठी विरोध करून विकास होत नाही ही भूमिका तुम्हाला आपल्या पुणेकरांना पटवून द्यावी लागेल आपले कार्यकर्ते आणि नेते एकत्र आले तर विरोधकांचा निभाव लागणार नाही हे समजून एकत्ररित्या निवडणुकीला आपण सामोरं जाऊया बूथमध्ये भाजपची यंत्रणा सर्वांनी समजून घेतली पाहिजे आणि त्याप्रमाणे आपापल्या अप भागामध्ये यंत्रणा उभी करण्याचं काम महायुतीच्या इतर पण घटकांनी केलं पाहिजे एक सांगतो जे प्रवक्ते आहेत जे उद्याच्याला कॉर्नर सभा घेणार आहेत जे वेगवेगळ्या ठिकाणी बैठकीच्या निमित्तानं किंवा शहरामध्ये सभांच्या निमित्तानं ग्रामीण भागामध्ये देखील सभांच्या निमित्तानं जाणार आहेत वादग्रस्त वक्तव्य आणि वादग्रस्त कृती ही कृपा करून टाळा आपल्याला आपल्या चारी उमेदवारांना मताधिक्य वाढवायचं आहे बोलायला जाताना तुमच्या माझ्या बोलण्यानी आपल्या उमेदवारांचं मत घटणार नाही ही खबरदारी फार काळजीपूर्वक त्या ठिकाणी सगळ्यांनी घेतली पाहिजे आपण सार्वजनिक आपलं वर्तन हे नम्रतेचं ठेवलं पाहिजे जर मत मागायला गेल्या एखादा विरोधी असला नाही मत देणार बाबा दिलं द्यायचं नाही द्यायचं तुझा अधिकार आहे मागायचा आमचा अधिकार आहे असं करून पुढे जावा तर नाही देत ना जागेला उडत ते उडत गेला तर तुम्ही राज तिथंच उमेदवार जाईल उडत तसलं काही करू नका मी पण सारखं सकाळी उठल्यावर सातला बाहेर पड भेटायला लागतो तेव्हा बर्फत डोक्यावर ठेवतो म्हणतो चिडायचं नाही छिडायचं नाही चिडायचं नाही आवाज चढवायचा नाही चढवायचा नाही चढवायचा नाही मित्रांनो गमतीचा भाग नाही खरोखरीच नम्रतेनं वागा कुठेही काही उर्मटपणा दाखवू नका ती महाराष्ट्र संस्कृती आहे नम्रता महाराष्ट्राची परंपरा आहे आपल्याला सत्तेचा दर्प आहे असं कुठल्याही परिस्थितीत केंद्रात आप राज्यात आपलं सरकार असल्यामुळं आपल्या वागण्यात बोलण्यात वाटता कामा नये लोकांना वाटता कामा नये याचं भान सगळ्या कार्यकर्त्यांनी ठेवलं पाहिजे शेवटच्या कार्यकर्त्यांनी ठेवलं पाहिजे आणि स्टेजवर बसणाऱ्या सर्वांनी पण ठेवलं पाहिजे त्याचबरोबर लोकांशी जोडून घ्या सामाजिक कार्यकर्ते सामाजिक संघटना यांनाही सोबत घ्या आपल्या पुणे जिल्ह्यात पुणे शहरात अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या संघटना आहेत त्यांनाही त्यांचा मान सन्मान त्यांचाही प्रतिष्ठा त्या ठिकाणी ठेवून त्यांना सोबत आपण घेऊ आणि घेतलं पाहिजे फोन हो आणि समाज माध्यमात काळजी घ्या आचारसंहितेचं पुरेपूर पालन करा आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याकडनं कुठली चुकबुल होऊन देऊ नका अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद विदर्भमध्ये पंतप्रधानांच्या सभांना आणि आपल्या महायुतीच्या सगळ्या नेत्यांना मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना सगळ्यांना मिळालेला आहे त्याच्यामुळे काळजी करू नका आणि आपली महायुती सर्वांची मिळू नये जर एखाद्या ठिकाणी एखाद्या कार्यकर्त्यांनी एखाद्या पक्षाच्या की बाबा उमेदवार आपला समजा शिवसेनेचा आहे आणि तिथल्या मतदारसंघात राष्ट्रवादीचे कोण काही कार्यकर्ते काम करत नाही तर त्याचा परिणाम राष्ट्रवादीचा उमेदवार जिथं असेल तिथं होऊ शकतो त्याच्यामुळं कुठंही आपल्या तीनच कुणा महाराष्ट्रात आहेत एक म्हणजे कबळ दुसरं म्हणजे घड्याळ आणि तिसरं म्हणजे धनुष्यबाण हे गोष्ट लक्षात ठेवा या तीनच खुणा कुठेही गेल्यानंतर त्या मतपत्र मशीन मध्ये पाहायला मिळाल्या पाहिजेत आणि आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये दोन ठिकाणी घड्याळ एका ठिकाणी धनुष्यबाण एका ठिकाणी कमळय हे मतदारांच्या पर्यंत पोहोचवलं पाहिजे देशातल्या बहुसंख्य मतदारांना मोदी साहेबांना मतदान करायचंय परंतु त्यावेळेस महायुतीचा जो उमेदवार आहे त्याची खून ही मोदींना ते मत मिळणार आहे असं काम आपल्याला करावं लागेल त्याबद्दलची जागृता कार्यकर्त्यांनाही दाखवावी लागेल वरवर करून चालणार नाही अशा प्रकारची खबरदारी आपण सर्व सहकारी मित्रांनी या मेळाव्याच्या निमित्तानं घ्यावी आज आपल्या जिल्ह्यामध्ये एकनाथराव शिंदे जरी मेळाव्याच्या आणि सभेच्या निमित्तानं आले असले महायुतीचे प्रमुख म्हणून आलेले असले तरी ते शेवटे राज्याचे मुख्यमंत्री आहेत आपल्या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आपल्या सर्वांच्या वतीनं मुख्यमंत्री महोदयांचं मनापासून स्वागत करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र